हाय, हॅलो, नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. संपूर्ण भारतभर होळीचा सण मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा केला जातो. होळी म्हटलं की आपल्याला आठवतो तो म्हणजे रंगांचा सण. होळीच्या सणाला होलिकोत्सव, धुलिकोत्सव आणि रंगोत्सव म्हणजे होळी, धुळवड, rangpanchmi अशी वेगवेगळ्या भागात वेगवेगळी नावं आहेत. दरवर्षी आपण हा जो होळीचा सण आहे तो फाल्गुन पौर्णिमेला साजरा करतो. आपण जी होळी पेटवतो, होळीचं जे दहन करतो, ज्याला होलिका दहन म्हणतो, तर ते होलिका दहनच फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी केली जाते आणि दुसऱ्या दिवशी लोक एकमेकांना रंग गुलाल लावून होळी खेळतात, ज्याला आपण धुलिवंदन म्हणतो. तर यावर्षीची होळी 13 मार्चला आहे, म्हणजे 13 मार्चला आपल्याला होलिकेचं दहन करायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी होळी खेळली जाणार आहे. तर मंडळी, होळीचा सण यायला 10-12 दिवसांवरती अजून आहे. तर होळीचा सण येण्यापूर्वी आपल्याला वास्तुशास्त्रानुसार काही नियम पाळायचे आहेत. वास्तुशास्त्रानुसार जर आपण सर्व नियमांचं पालन करून होळीचा सण साजरा केला तर आपल्या आयुष्यातील सर्व आर्थिक समस्या किंवा इतर काही समस्या असतील, चढउतार असतील तर ते सर्व नष्ट होतील. तर होळीचा सण येण्यापूर्वी आपल्याला आपल्या घरातून काही वस्तू बाहेर काढून टाकायच्या आहे. त्या वस्तू कोणत्या याबद्दलचीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या घरात काही वस्तू असतात पण त्याचा अशुभ प्रभाव आपल्या घराच्या वातावरणावरती होत असतो, त्यामुळे कधीकधी घरात वास्तुदोष देखील निर्माण होतात. तर पहिली गोष्ट म्हणजे आपल्या घरात आपण बऱ्याचशा मूर्ती खरेदी करत असतो, वेगवेगळ्या देवांच्या मूर्ती आणतो, देवस्थानी गेलो, तीर्थस्थानी गेलो की तिथून आपण मूर्ती आणतो. पण कधी कधी काय होतं, या मूर्ती आपल्याकडून फुटतात किंवा खंडित होतात किंवा जास्त जुन्या झाल्या तर त्या आपोआप खराब होऊ लागतात. तर अशा ज्या घरात तुटलेल्या, फुटलेल्या किंवा खंडित मूर्त्या असतील अशा मूर्त्या आपल्या घरामध्ये ठेवणं हे अत्यंत अशुभ मानलं जातं. जर तुमच्या घरामध्ये किंवा देवघरामध्ये अशा तुटलेल्या फुटलेल्या मूर्ती किंवा खंडित झालेल्या मूर्ती असतील तर त्या मूर्ती आपल्याला होळीच्या अगोदर आपल्या घराबाहेर काढायच्या आहे. घराबाहेर काढायच्या म्हणजे त्या इथे कुठेही टाकायच्या नाही, त्यांचं तुम्ही व्यवस्थित विसर्जन करायचं आहे. पाण्याच्या ठिकाणी किंवा काही ठिकाणी मूर्ती संकलन केंद्र असतं त्या ठिकाणी तुम्ही त्या मूर्ती जमा करून देऊ शकता. घरात अशा तुटलेल्या फुटलेल्या खंडित मूर्त्यांमुळे नकारात्मक ऊर्जा पसरते आणि त्याचा परिणाम आपल्या जीवनावरती होत असतो. म्हणून होळीच्या अगोदर अशा खंडित झालेल्या, तुटलेल्या फुटलेल्या मूर्त्या नक्कीच घराबाहेर काढून टाका. दुसरी गोष्ट म्हणजे घड्याळ. आपल्या प्रत्येकाच्याच घरात एकापेक्षा अधिक घड्याळ आपल्याला आढळतात. त्याचं कारण असं की आपण भिंतीवरती पण घड्याळ वापरतो, हातावरती पण घड्याळ वापरतो, काही काहींच्या हॉलमध्ये घड्याळ असतं, बेडरूममध्ये घड्याळ असतं, अलार्मसाठी वेगळं घड्याळ असतं, मनगटावर घालण्यासाठी वेगळं घड्याळ असतं. पण घड्याळ बंद पडलं की आपण काय करतो, ते कुठेतरी अडगळीच्या सामानात टाकून देतो. तर असं बंद पडलेलं घड्याळ घरामध्ये ठेवणं हे देखील अशुभ मानलं जातं. बंद पडलेलं म्हणजे ते एक वाईट काळाचा संकेत असतो. म्हणून बंद पडलेलं घड्याळ एकतर दुरुस्त करून घ्यावं किंवा दुरुस्त होत नसेल, दुरुस्त करायचं नसेल तर ते तुम्ही टाकून द्यायचं आहे. असं बंद पडलेलं घड्याळ घरामध्ये ठेवणं म्हणजे एक प्रकारे तो वाईट काळाचा संकेत मानला जातो, वाईट वेळेचा संकेत मानला जातो. म्हणून बंद पडलेलं घड्याळ चुकूनही आपल्या घरामध्ये ठेवू नका. तिसरी गोष्ट म्हणजे जुने पुराणे शूज किंवा चप्पल. आपण नवीन शूज घेतो तेव्हा आपली जुनी चप्पल खराब झालेली असते. मग आपण काय करतो, ती शू रॅकमध्ये किंवा घराच्या एखाद्या कोपऱ्यात जिथे आपण चप्पल बुटा ठेवतो तिथे आपण ते जुने जे खराब झालेले, फाटलेले, तुटलेले चप्पल बूट असतील तर ते आपण तसंच ठेवतो. चप्पल स्टँडमध्ये ते दिवसेंदिवस तसेच पडलेले असतात. पण आपण हे मुद्दाम करत नाही, आपण ते तसंच पडून दिलेलं असतं. पण नकळतपणे आपण नकारात्मकता आणि दुर्भाग्य ओढावून घेत असतो. त्यामुळे धनाची कमतरता निर्माण होते, घरात नकारात्मक ऊर्जा पसरते. म्हणून खराब झालेले किंवा फाटलेले चप्पल शूज जे आपण वापरतच नाही आहे, खराब झालेले आहे, टाकाऊ झालेले आहे, तर असे चप्पल बूट तुमच्या घरात पडलेले असतील तर होळीच्या अगोदर नक्कीच ते घराबाहेर काढून टाकले पाहिजे. दैनंदिन जीवनात आपण बऱ्याच काचेच्या वस्तूंचा वापर करत असतो. मग आरसा असेल, काचेच्या वाट्या असतील, ग्लास असतील किंवा काचेचे टिपॉय वगैरे असतील, अशा बऱ्याच काचेच्या वस्तू आपण घरामध्ये वापरतो. पण काच म्हटली की तुटफूट ही चालूच असते. मग आपण काय करतो, त्या काचा गोळा करतो आणि घरामध्ये कुठेतरी लेंटरवरती वगैरे टाकून देतो. पण तुटलेला आरसा असेल किंवा तुटलेल्या काचेच्या कोणत्याही वस्तू असतील त्या आपण घरामध्ये सांभाळून ठेवणं अशुभ मानलं जातं. त्यामुळे तुमच्याकडे जर अशा अडगळीच्या सामानात का होईना काचेच्या वस्तू पडलेल्या असतील, फुटलेला आरसा पडलेला असेल तर त्या वस्तू होळीच्या आधी नक्कीच घराबाहेर काढा. त्यामुळे घरातील जी नकारात्मकता असेल ती दूर व्हायला मदत होईल. कोणाच्याही घरात प्रवेश करण्याची जागा म्हणजे मुख्य दरवाजा आपण ज्याला म्हणतो. आपण एखाद्याच्या घरी गेलो आणि मुख्य दरवाजाजवळ आपल्याला चपला अस्तव्यस्त पडलेल्या दिसल्या, पाय पुसणं कसं तरी उलटं पालटं पडलेलं आहे, मग त्याच्यावरून आपल्याला अंदाज लागतो की घरातच नीटनेटकेपणा किती असू शकतो. थोडक्यात काय, मुख्य दरवाजावरून आपल्या घराची स्वच्छता ठरत असते. म्हणून आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा आपण नेहमी स्वच्छ ठेवला पाहिजे. मुख्य दरवाजासमोर आपण जर झाडलं नाही, घाण ठेवलं, जाळं आलं आहे तर त्यामुळे अशुभ परिणाम आपल्या जीवनावरती होत असतात. देवी लक्ष्मी देखील नाराज होते आणि जिथे घाण कचरा असते तिथे देवी लक्ष्मी कधीही प्रवेश करत नाही, त्याऐवजी अलक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करत असते. थोडक्यात आपण हातानेच दारिद्र्य ओढून घेत असतो. त्यामुळे होळीच्या पूर्वी जर तुमचा दरवाजा खराब झालेला असेल, खूप दिवसांचे तुम्ही त्याला स्वच्छता केलेलं नसेल, स्वच्छ केलेलं नसेल, तर होळीच्या पूर्वी आपण आपला मुख्य दरवाजाची जी जागा आहे ती पूर्णपणे स्वच्छ करून घ्यायची आहे. तिथे घाण पसरू नये आणि कोणीही बघताच प्रसन्न होईल या गोष्टींची आपण काळजी घेतली पाहिजे. म्हणून होळीच्या अगोदर आपला मुख्य दरवाजा नक्की स्वच्छ करा. जुन्या पुराण्या दिवाळीच्या माळा अजून तशाच टांगलेल्या असतील फुलांच्या तर त्या काढून टाका. त्याऐवजी नवीन तोरण आपण घराला लावा. मुख्य दरवाजा प्रसन्न करून ठेवा. होळीचं स्वागत करण्यासाठी आपण प्रत्येकजण घराची साफसफाई करतोच, त्याचप्रमाणे आपण मुख्य दरवाजाची देखील साफसफाई करून घेतो. आपण घरात सगळीकडे टापटीपणा ठेवतो, पण आपल्याकडून नकळतपणे मुख्य दरवाजाची स्वच्छता करायची राहून जाते. त्यामुळेच मुख्य दरवाजाची स्वच्छता सर्वप्रथम करून घ्या. घरात कुठेही जाळं नाही याची आपण खात्री करून घ्यायची. जाळे असतील तर ते जाळे काढून घ्यायचे, कारण घरात जर जाळे असतील तर ते गरिबीला प्रोत्साहन देतात, दारिद्र्यता ओढून घेतात असं मानलं जातं. म्हणून होळीच्या अगोदर घरात जर काही जाळे जळमाटं असतील तर त्यांना स्वच्छ करायला विसरू नका. आजकाल प्रत्येक घरामध्ये जास्तीत जास्त इलेक्ट्रॉनिक वस्तूंचा वापर सुरू असतो. मिक्सर असेल, गीझर असेल किंवा जुने चार्जर, असे बऱ्याच इलेक्ट्रिक वस्तू आपण घरामध्ये वापरतो. पण आपण कधीकधी त्या वस्तू खराब झाल्या तर नंतर कामाला येईल, आपण याला रिपेअर करू या हिशोबाने त्या घरामध्ये ठेवतो. मग त्या वस्तू तशाच बंद पडलेल्या राहतात. अशाच जर जुन्या इलेक्ट्रॉनिक्सच्या ज्या वस्तू असतील की ज्या बंद आहेत, ज्यांचा वापर तुम्ही करत नाही आहे, त्या जर रिपेअर होण्याजोग्या असतील तर त्या लगेच तुम्ही रिपेअर करून घ्यायच्या आहे आणि नसतील रिपेअर होत तर त्या घरामध्ये ठेवायच्या नाही, त्यांची योग्य ती विल्हेवाट आपण लावू द्यायची आहे. कारण अशा जुन्या वस्तू घरात सांभाळून ठेवणं किंवा बंद पडलेल्या वस्तू घरात सांभाळून ठेवणं म्हणजे थोडक्यात आपण गरिबीला हातानेच आमंत्रण देत असतो, हातानेच आपलं दुर्भाग्य आपण ओढावून घेत असतो. म्हणून अशा जुन्या इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू असतील, तुटलेल्या फुटलेल्या काचा असतील, खंडित मूर्त्या किंवा मग बंद पडलेली घड्याळं, जुन्या चपला यांच्यासारख्या वस्तू जर आपल्या घरामध्ये पडलेल्या असतील तर त्या होळीच्या पूर्वी नक्कीच घराबाहेर काढा. होळीचे साफसफाई करताना अशा वस्तू तुम्हाला आढळल्या तर त्या नक्कीच घराबाहेर टाकून द्यायच्या आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण होळीचा सण येण्यापूर्वी कोणत्या वस्तू आपल्याला घराबाहेर काढायच्या आहे, ज्यामुळे आपल्या आयुष्यातील आर्थिक संकटं दूर व्हायला मदत होईल, याबद्दलची माहिती जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.